ఇవాయి కను ఇక్కడ

आणि त्यामुळे मला आज शेवटच्या मी तर आलोच नव्हतो आज पहिल्यांदा येतोय कारण इथे किमान हजार घर माझा प्रचार करतात साहेब या काल यांनी टीका केली आहे मला आहे गुजरात सेना आहे मग त्यांना काय ते मुसलमान शिवसेना आहेत का आत्ताच्या घडीला त्यांचं अख्खं लक्ष मुसलमान मतांवर आहे आणि त्यामुळे मी खात्रीने सांगतो की कुठलाही हिंदू या वेळेला शिवसेनेला मतदान करणार नाही ठाण्यातला तर नाहीच नाही ठाण्यात जे शिवसैनिक हिंदू म्हणून आहेत तो कोणीही त्यांना मतदान करणार नाही हे लक्षात ठेवा आहे ती माझी जन्मस्थान आहे आणि त्यामुळे एका सगळ्याच लोकांना माझ्याबद्दल एक आहे विश्वास आहे आणि त्यामुळे जागोजागी आरत्या आहेत आणि संख्येने लोक जमलेले तर आज प्रचार संपतोय आहे हे उद्या प्रचार संपतो आहे आता आम्ही पूर्णपणे तयार आहोत आणि जर ठाण्यात कुठेही गेलात तर आताच्या घडीला लोकांचं एक मत आहे आम्हाला चोवीस तास काम करणारा माणूस हवा संजय केळकरांच्या बाबतीत प्रचंड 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 राग आहे लोकांमध्ये सोसायट्यांमध्ये राग आहे मागची दहा वर्ष आमदार भेटला नाही आमदाराचा चेहरा माहीत नाही या सगळ्या गोष्टी खूप आहेत आणि त्या सगळ्या गोष्टींचा फायदा मला काल उद्धव ठाकरे यांची सभा होती ती का त्यांनी गुलसे असं म्हणलं गुलसे मुसे मुशिसे मुसलमान शिवसेना असा आहे का ठरवावं आम्ही कोण आणि तुम्ही कोण आता मुसलमानांच्या वोटसाठी मागत फिरतात अख्ख्या महाराष्ट्रात त्यांचे उमेदवार त्या राबोळीत जाऊन बसलेत त्यांना हिंदू मतदान होणार नाही लक्षात ठेवा कुठलाच हिंदू तुम्ही जमा करा जेवढे मुसलमान मतं जमा करायचे तेवढी हिंदू एकही मत, एक मत यांना यावेळेला पडणार नाही एवढं नक्की सांग गेल्या वेळेला बिनशर्त होता यावेळी इन्सर्ट आहे असं देखील त्यांनी टीका केली इन्सर्ट करायला बॉडी पण तशी लागते हिंदूचा कामकाळ झाला आहे तो आमचा इन्शर्ट आहे आणि सगळं व्यवस्थित आहे स्वतःकडे बघा जास्त हे करू नका